Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण मिठाचे आरोग्यदृष्ट्या काय फायदे आहे किंवा घरचं डॉक्टर म्हणून मीठ कसं वापरायचं हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मीठ हे निसर्गाने दिलेलं एक असं केमिकल कंपोजिशन आहे की जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करता येतो आणि एकदम स्वस्त असलेलं मीठ इतके जास्त पर परिणामकारक आहे की अगदी महाग गोष्टींनाही महाग गोष्टींनाही आपण बाजूला सारून मिठाचे उपयोग करू शकतो. त्यातीलच आज आपण आपल्या शरीरासाठी किंवा आपल्याला जर काही व्याधी उद्भवल्या असतील त्यांच्यावरती मीठ कसे उपयोगी होणार आहे ते पाहणार आहोत. यातील खूप साऱ्या ट्रिक्स किंवा टिप्स तुम्हाला माहीत असतील, परंतु खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या टिप्स आहेत ज्या तुम्ही नव्याने ऐकाल. सगळ्यात पहिलं तर आपल्याला माहीतच असेल की जेव्हा आपल्या शरीरामध्ये टेम्परेचर असतं म्हणजे तापाचं प्रमाण जास्त असतं त्यावेळेस आपण मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या कपाळावर ठेवतो आणि ह्या पट्ट्या जर का कपाळावर ठेवल्या तर बऱ्यापैकी ताप आटोक्यात येतो. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा ऋतुमानामध्ये किंवा हवामानामध्ये बदल होत असतो त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि सर्दी, खोकला, पडसं यासारख्या व्याधी उद्भवतात. आणि यातच खूपदा असं होतं की घशामध्ये खवखव होते किंवा घशामध्ये जळजळ होते. अशा वेळेस आपण खूपदा मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करतो, परंतु एक लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा आपण मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करणार आहोत ते पाणी कोमट असलं पाहिजे, जास्त गड गरम नसलं पाहिजे. आणि मिठाच्या पाण्याने गुळण्या केल्यानंतर ना आपल्याला जे काही घशामध्ये दुखत होतं किंवा खवखव होत होती त्याच्यामध्ये आराम भेटतो. त्यानंतर ना मिठाचा आणखीन एक उपयोग म्हणजे आपल्याला माहीतच असेल की लहान मुलं सारखी धडपडत असतात आणि पडल्यानंतर ना कधी कधी टेंगूळ येतं. अशा वेळेस टेंगूळ येतं म्हणजे काय होतं, तिथली ज्या मांसपेशी आहेत त्या सुजल्या जातात आणि अशा वेळेस जर का आपण लगेच उपाय केला नाही तर त्या ॲज it is राहून जातात. आणि याच ज्या काही सुजलेल्या मांसपेशी आहेत त्या बसून जाण्यासाठी आपण हळद आणि मीठ समप्रमाणात घ्यायचं आहे आणि ते त्याचे बारीक आणि त्या हळद मिठाच्या मिश्रणामध्ये बेताबेताने पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्याची पेस्ट तयार होईल आणि नंतर ती पेस्ट आपले जे काही अफेक्टेड एरिया आहे त्याच्यावर लावायचं आहे. एक दोन पाच मिनिटात लगेच जी आपली सुजलेली मांसपेशी आहे ती बसून जाण्यास मदत होते. कारण हा मुकामार असतो आणि मुकामार असा असतो की पटकन जाणवत नाही, परंतु भविष्यामध्ये त्यांनीच आपल्याला नंतर त्रास होणार असतो. त्यामुळे जेव्हा केव्हा असं टेंगूळ आलेलं असेल किंवा आपली मांसपेशी तिथली सुजली असेल एखादा धडक बसल्यानंतरनं, त्यावेळेस आपण हळद मिठाचा असं पेस्ट करून लावायचे आहे. मिठाचा आणखीन एक उपयोग म्हणजे जर तुमच्या हातापायांची जास्त प्रमाणामध्ये जळजळ होत असेल तर काय करायचंय, एका बादलीमध्ये थंड पाणी घ्यायचंय आणि त्या थंड पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक दहा ते वीस मिनिटं त्या पा बादलीतल्या पाण्यामध्ये आपले हात आणि पाय धरून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या शरीरामधली जी काही हीट आहे ती ते पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि आपल्या शरीराला म्हणजेच आपल्या हातांना आणि पायांना बऱ्यापैकी थंडावा मिळेल. यामुळे आपले हाताचे तळवे आणि पायाचे तळवे यांच्यामध्ये जी काही जळजळ होतीये ती कमी होण्यास मदत होणार आहे. जर का तुम्हाला स्ट्रेस जाणवत असेल किंवा थकवा जाणवत असेल, कुठेही कामामध्ये मन लागत नसेल किंवा डिप्रेशन आलं असेल तर यावरही एक रामबाण उपाय आहे. तो म्हणजे आपलं जे आंघोळीचं पाणी आहे त्याच्यामध्ये एक चमचा भरून मीठ घालायचं आहे. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी तर मिळतेच मिळते, परंतु दिवसभर एकदम ताजेतवाने वाटते आणि जी कामं आहेत ती उत्साहाने होतात. त्याचप्रमाणे मिठाचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याकडनं आंबट पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले जातात, म्हणजे की चिंच असेल, त्यानंतरनं कैरी असेल, जे आंबट पदार्थ आपल्या दातांवरती आम चढवतात, म्हणजे आपले दात पूर्णपैकी आंबट होऊन ते सनक मारतात आतमधनं. अशा वेळेस आपण जर मिठाने दात घासले तर आपल्या दातांवरची जी चढलेली आम आहे ती निघून जायला मदत होते. त्याचप्रमाणे जर का तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जर मिठाचा वापर करून आपले दात साफ केले तर त्याचा देखील जास्त परिणाम होतो. आणि यासाठी खूप सारे असे प्र प्रोडक्ट आहे की खूप सारे असे टूथपेस्ट आहे की ज्या सॉल्ट फ्लेवरमध्ये अवेलेबल असतात आणि याचा पर्पज एकच असतो की जे काही आपल्या दातावरती चढलेले एक्स्ट्राचं ॲसिड आहे ते काढून टाकण्यासाठी मदत व्हावा. आणि म्हणूनच हे जे काही कोलगेट असेल सॉल्ट फ्लेवरमध्ये ते आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला पित्त जाणवत असेल किंवा शरीरामध्ये ॲसिडिटी जास्त प्रमाणात झाली असेल तर आपली जी पडजीभ आहे, म्हणजे जे आपली जिभेचा आतला भाग आहे त्याच्यामध्ये आपण मिठाची थोडीशी मिठाची थोडीशी चुटकी घ्यायची आहे आणि ते मीठ आहे ते आपल्या पडजिभेवर घासायचं आहे मधल्या बोटाने, कारण आपल्याला माहीतच असेल की आपल्या बोटांमध्ये सगळ्यात लांब असतं ते मध मधलं बोट आणि ते जास्तीत जास्त घशा घशाच्या आतपर्यंत पोहोचण्यास मदत होते त्या बोटाने. आणि अशा पद्धतीने जर आपण आपली पडजीभ जर मिठाने घासली तर आपल्याला जे काही एक्स्ट्राचं पित्त झालेलं असेल ते बाहेर पडण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जर का तुमच्या घरामध्ये रॉक सॉल्ट असेल किंवा ज्याला आपण पिंक सॉल्ट म्हणतो ते जर का आपण आपल्या केसांना लावलं तर ते कंडिशनरसारखं उपयोगात येतं. म्हणजेच आपल्या केसांची मजबूती तर वा वाढतेच वाढते, परंतु जे केस गळण्याचं प्रमाण आहे ते देखील कमी होतं. म्हणजेच काय तर आपल्याला केसांसाठी सुद्धा मीठ जास्त महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या रोजच्या किचनच्या साफसफाईमध्ये आणि जी काय आपले फरशी वगैरे पुसायचे जे काही लिक्विड आहे त्याच्यामध्ये जर का मीठ घातलं आणि मिठाने लादी पुसले तर आपल्याला एक पॉझिटिव्हिटी जाणवेल आणि जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती ते मीठ ॲब्झॉर्ब करून घेत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही थोडंसंच मीठ एका कागदात किंवा पुडीत बांधून ठेवलं किंवा एखाद्या कापडामध्ये बांधून आपल्या जर घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्यावर बांधून ठेवलं तर जी बाहेरून येणारी निगेटिव्ह एनर्जी आहे ती तिथेच थांबली जाते. हा देखील मिठाचा एक अद्भुत असा उपयोग आहे. त्याचप्रमाणे मिठाच्या काही गोष्टी आहे ज्या आपण काटेकोरपणे पाळायला हव्या. त्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एकतर मीठ कोणाकडे मागायचं नाहीये किंवा कोणी मीठ आपल्याकडे घरी मागायला आलं तर त्याला द्यायचं नाहीये. हां, जेव्हा आपण बाजारामधनं विकत घेत असतो तो एक व्यवहार असतो, त्यावेळेस चालू शकतं, परंतु मीठ हे उसनवारीवर घेण्याची गोष्ट नाही किंवा देण्याची गोष्ट नाहीये. त्यामुळे आपल्याला तर हानी होतेच होते, परंतु समोरच्याला सुद्धा होत असते. आणि याचमुळे मीठ हे क नेहमी घेताना विकतच घ्यायचं आहे, कधीच कोणाकडे मागायचं नाहीये किंवा कोणी मागायला आलं तर त्याला द्यायचं सुद्धा नाहीये. मीठ फक्त आपल्याला जगायचं आहे म्हणून आणि जगतोय म्हणून उपयोगाचं नाही, तर मीठ मेल्यावरती सुद्धा तितकंच उपयोगाचं आहे. कारण आजही खूप साऱ्या लोकांना आपण पाहिलं असेल की जर एखादी व्यक्ती मृत पावली तर ती सरळ झोपवल्यानंतर ते जे काही सांधे आहेत, जे आपले कोपरे असतील, गुडघे असतील, ते तहाटच्या तहाट राहतात, ते तसेच्या तसे राहू नये यासाठी एका कापडामध्ये मीठ घेतलं जातं आणि त्याचे जे काही चारही सांधे आहे तिथे मीठ बांधलं जातं. याने काय होतं, भलेही किती वेळ गेल्यानंतरनं, जीव गेल्यानंतरनं, परंतु जे काही आपले कोपरे आहे, सांधे आहेत ते आपल्याला वळवण्यास मदत होत असते. अशा पद्धतीने मीठ जर का आपण बांधून ठेवलं तर जे काही जॉईंट्सची हालचाल आहे ती आहे तशी राहते. त्याचप्रमाणे आजही खूप साऱ्या लोकांना मिठामध्ये दफन करण्याची ही प्रथा आहे आणि म्हणूनच मीठ हे कधीही चोरू नये. म्हणून आपण पाहिले असेल की किराणा दुकानाच्या बाहेर ज्या मिठाच्या गोणी पडलेल्या असतात त्यात आहे तशा असतात तशाच पडलेल्या असतात, कारण आपला शेवट हा काय माहीत त्याच्यामध्ये आहे. म्हणून मीठ हे कधीही चोरायचं सुद्धा नाहीये. मिठाच्या बाबतीत आणखीन एक पाळावयाचा महत्त्वाचा नियम म्हणजे मीठ हे कधीही कोणाच्या हातावर डायरेक्ट ठेवू नये किंवा कोणाकडून आपल्या हातावर मीठ घेऊ नये. त्याचप्रमाणे मीठ जर खाली सांडले तर ते पाण्यातच सोडायचे आहे, म्हणजेच मीठ सांडणे टाळायचेच आहे, परंतु जर चुकून सांडले तर ते मीठ पाण्यातच विसर्जित करायचे आहे, ते डायरेक्ट असं जमिनीवर फेकून द्यायचं नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला मिठाचे वेगवेगळे फायदे सांगितले आहे, त्याचप्रमाणे काही काटेकोरपणे पाळावयाचे नियम सांगितले आहे. यातील तुम्हाला कुठली गोष्ट जास्त आवडली हे कमेंट करून सांगा आणि जर का तुमच्याकडेही आणखीन काही टिप्स असतील मिठाशी रिलेटेड तर त्या देखील कमेंट करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.